आज शेवग्याच्या शेंगा बनवायच्या.
शेवग्याच्या शेंगा?
काळ्या मसाल्याच्या.
अरे वा, आज काय नवीनच बनवतेस, मस्त.
हो.
काळ्या मसाल्याचे बनवते?
काळ्या मसाल्याच्या.
अच्छा, तर बघ सार्थक काय करतो बघ.
सार्थक तसा मध्ये मध्ये नुसता. सार्थक, तू काम करू लागतो ना? वरती नको चढू बाळा. शेंगा धुवून आता शिजवायला टाकते.
शेवग्याच्या शेंगाची भाजी.
मी अगोदर ह्या शिजून घेणार आहे, कारण नंतर शिजवायला, नंतर शिजल्या पण चांगल्या लागतात, पण अगोदर शिजून घेतला थोडे लवकर होईल माझी भाजी, मसाला ही वाटेपर्यंत.
आता काय करतेस?
अगोदर मी पीठ मळून घेते आणि मग थोडा वेळ पीठ मुरल्या जाते तोपर्यंत मसाला वाटून घेते, कारण भाजी चपाती दोन्ही सोबतच पाहिजे ना खायला, म्हणून सगळं सोबत झालं पाहिजे. इकडे मी हे करते.
पीठ मळून झालं?
हो, आता हे पीठ मळून झाले. आता इथे इकडे मी मसाला भाजून घेते. मसाल्यामध्ये अगोदर कांदा भाजते. मला खोबरं काढायचं राहिले, खोबरं अजून.
खोबरं अजून चिरायचं बाकी आहे का? हळूहळू.
शेवग्याची शेंग शिजली का नाही अशी? हां, बऱ्यापैकी शिजली आता. पण भाजीला आता मी मसाला वाटून भाजीला फोडणी देते. अगोदर आता हे मसाला मी वाटून घेते. त्याला चांगलं मंद गॅसवर परतून घ्यायचं.